सत्तर वर्षापासूनचा मराठ्याचा वनवास आज संपलेला आहे आणि मराठ्यांना आज त्यांच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे. अं, त्या त्याचा आम्ही जल्लोष सर्वजण मराठा बांधव, सकल मराठा बांधव मिळून Nerul सेक्टर अठरा येथे करत आहोत शिवाजी चौकामध्ये.
जसे जसे शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, तसेच Jarange Patil हे महाराष्ट्राचं दुसरं आराध्य दैवत आहे आणि ह्या दुसऱ्या आराध्य दैवतामुळे Eknath Shinde यांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं, त्यांचं खूप खूप स्वागत आहे.
Jarange पाटलाच्या एक चाळीस वर्षाच्या तरुण गरिबाने जे आनंद आनंदाने आम्हाला आरक्षण मिळवून दिलं त्या Manoj Jarange पाटलांचं अभिनंदन. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde आज यांनी मराठा धर्म सिद्ध करून दाखवला का मी मराठ्यांच्या पाठीमागे आहे.
आज अतिशय आनंदाची लहर सगळ्या मराठा समाजामध्ये आहे. खरं सांगायचं गेलं तर गेले सत्तर वर्ष याच गोष्टीची मराठा समाज प्रतीक्षा करत होता. खरं तर कुणबी समाज हा संविधानामध्ये, गॅझेटमध्ये हा ओबीसी संवर्गामध्ये समाविष्ट केलेला आहे, परंतु त्याच्या नोंदी कधीही राज्यकर्त्यांनी ओपन केल्या नाहीत. त्या आज माननीय Manoj Jarange patil आणि एकनाथराव शिंदे यांनी ते ओपन केला. दोन कोटी लोकांना या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार आहे आणि खूप आनंदाची बाब आहे आणि आम्ही खूप आनंद, सगळा संपूर्ण मराठा समाज खूप आनंदी आहे.
आता मनोजदादा Jarange Patil यांच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण भेटणार आहे. त्याचा जी आर पण निघाला आहे आणि सेक्टर अठरा ए, सोळा, सोळा ए आणि अठरा Nerul इथून हा मराठ्याचा जल्लोष चालू आहे आणि मनोजदादा Jarange पाटलाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. एवढंच बोल.
मराठा बांधव, महाराष्ट्रातील पूर्ण मराठा बांधव खूप आनंदी आहेत आणि त्यांच्या आनंदाला काही पारावार नाही. त्यामुळे या देशात, महाराष्ट्रात खूप आनंदी आणि उत्साहाचं वातावरण आहे.